वर्ग दुसरा/विषय मराठी, पाठ सहावा. चंपकला शाबासकी मिळाली. चंपक डोंगरगावी राहायचा. गाव सुंदर व शांत. पण चंपकला वाटायचे आपण शहरात शिकावे, मोठे व्हावे आणि काहीतरी काम करावे. चंपकचे सुरेश मामा शहरात राहायचे. चंपक शहरात मामाकडे गेला, शिकला. त्याला काम करायची आवड होती. त्याने नगरपालिकेची परवानगी मिळवली आणि शहरातील हिराबागेजवळ एक छान गाडी सुरू केली.
घ्या, एकदम गोड आणि ताजी केळी.
लोकांना चंपकची केळी खूप आवडायची. पण लोक केळी खाऊन साली मात्र सटकन रस्त्यावर फेकायचे. चंपक हे पाहत होता, पण त्याला काहीच सुचत नव्हते.
ओहो, वाचलो.
आजोबा थांबा, मी आलो. बसा आजोबा, तुम्ही पडता पडता सावरलात, देवाचे आभार. माझ्यामुळे हा रस्ता घाण झाला आहे. चूक आपली समजून चंपकने आजोबांची माफी मागितली.
रस्ता किती घाण केला आहेस तू.
चंपकला लगेच समजले. त्याने आजोबांच्या सांगण्यानुसार आपल्या गाडीजवळ एक कचराकुंडी ठेवली. लोक आता केळी खाऊन साली कचराकुंडीत टाकू लागले. नगरपालिकेची कचरा गाडी कचरा घेऊन जाऊ लागली आणि आता सडक साफ राहू लागली. चंपकला खूप आनंद झाला.
चंपक, तू फक्त केळी विक्रेता नाहीस, तर तू शहराचा स्वच्छता दूत आहेस. शाब्बास बेटा, तुला शाबासकी मिळाली.
धन्यवाद आजोबा, मी फक्त माझे कर्तव्य केले. धन्य.
लक्षात ठेवा मुलांनो, माफी मागण्यापेक्षा जबाबदारी स्वीकारल्यास नक्कीच शाबासकी मिळते. तुम्हाला ही गोष्ट आवडली का? मग लाईक करा आणि असेच नवीन धडे शिकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.